दिनांक चार ऑगस्ट रोजी रामकुंड येथे कालसरपयोग पूजेसाठी आलेला तरुण वाहून गेल्याची घटना घडली होती त्यानंतर प्रशासनाने युद्धपातळीवर त्याचा शोध घेण्यासाठी अनेक परिश्रम घेतले परंतु गंगापूर धरणातून सोडलेल्या पाण्याचा विसर्ग प्रचंड प्रमाणात असल्यामुळे तो मिळू नाही दिनांक सहा ऑगस्ट रोजी संध्याकाळी साडेसहा वाजेच्या सुमारे असल्याचा मृतदेह माडसांगवी येथील लोखंडी रेल्वे पुलानजी गोदावरी हिंदीच्या पाण्यामध्ये सरंगताना मासेमारी करणाऱ्यांना आढळून आला स्थानिक नागरिक आणि शेतकरी अरुण खरात भालचंद्र यांनी तात्काळ अडगाव पोलीस ठाण्याला माहिती दिली त्यानंतर अग्निशमन आणि आपत्कालीन विभागाचे कर्मचारी सागर गिरिजे यांच्यासह इतर कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी दाखल होत मृतदेह बाहेर काढण्यात आला यज्ञेश पवार वर्ष एकोणतीस ओझर सपाण्यात बुडून मृत्यू झाल्या तरुणाचं नाव असून जळगाव येथे महावितरण कंपनीमध्ये इंजिनियर या पदावर तो काम करत होता तो त्याच्या आई आणि नातेवाईकांसोबत रामकुंड येथे काल सर्पयोग पूजा करण्यासाठी आला होता अंघोळ करून कपडे घालताना त्याचा अचानक तोल गेल्यामुळे तो पाण्यात बुडाला होता पाण्याचा प्रवाह जास्त असल्यानं त्याला बाहेर येता आलं नाही या घटनेमुळे शहरात मोठ्या प्रमाणात हळहळ व्यक्त केली जाते